कर्णा, तू सूतपुत्र आहेस. तू नेहमीच हे लक्षात ठेव की जातीवंत घोडा कधीच धरतीवर बसत नाही, रात्री निद्रेसाठी सुद्धा. आणि जातीवंत सारथी कधीच रथनीड सोडत नाही, प्राण गेला तरी सुद्धा. एकदा धरली ती जागा कायमची. काय म्हणता काका, घोडा कधीच खाली बसत नाही? मी आश्चर्यानं विचारी. हो, एवढंच नाही तर उभ्या उभ्या निद्रा घेणारा घोडा जेव्हा चार खुरांपैकी एक खूर मुडपून निद्रावश होण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तो दीर्घ प्रवासाला निकामी झाला म्हणून समजावा. लक्षात ठेव, घोडा हा सर्व प्राण्यात गतिमान प्राणी आहे. गतिमान? ते असेच एकसारखे बोलत राहावेत म्हणून मी उगाच काहीतरी विचारी. भारद्वाज पक्षासारखा त्यांचा मधुर आवाज एकसारखा ऐकत राहावा असाच होता. नुसताच गतिमान नाही तर बुद्धिमानही. कर्णा, कधीतरी घोड्यावरून घनदाट अरण्यात गेलास आणि बाहेर येण्यासाठी मार्ग सापडेनासा झाला तर हातातील वेग खुशाल सोडून दे. हा बुद्धिमान प्राणी तुला अचूकपणे तू जिथून निघाला असशील तिथं परत आणून सोडेल. घोड्यांच्या अशा कितीतरी लकबी काका गप्पा मारताना सांगून जात. त्यांच्याकडून घोड्यांच्या अशा विविध सवयी, व्याधी व गती या विषयांचं वर्णन ऐकताना आमचा काल आनंदात जाऊ लागला. आम्हा सारथ्यांची कर्तव्य कर्मे, धार्मिक विधी, सभागृहाचे नियम यांची ते आम्हाला सूक्ष्मपणे माहिती देऊ लागले. अकला, अकूर अशा घोड्यांच्या खुरांच्या रोगांवर कोणकोणती औषधी वनस्पती चालते हे त्यांनी व्याधीग्रस्त घोड्यावर प्रत्यक्ष प्रयोग करून आम्हाला दाखवून दिलं. संजय काका म्हणजे राजवाड्यावरील सर्व सारथ्यांचे नायक होते. महाराज धृतराष्ट्र, पितामह, महामंत्री विदूर, राजमाता आणि अमात्य वृषवर्मा सर्वजण सभागृहातही त्यांचा आदर राखत. असे सर्वांचे आवडते संजय काका माझ्याशी घटका घटका गप्पात रंगत होते. सारथ्य कर्मातील खुबीचे बारकावे सांगत होते. कधीकधी मालांनी आणि घंटांनी सुशोभित अशा आपल्या रथातून मला व शोणाला राजनगरात फिरवून आणीत होते. वीस. एके दिवशी मी नि शोण असेच नगरात फिरायला गेलो होतो. नेहमीप्रमाणे फेरफटका मारून आम्ही परतलो. राजवाड्याजवळ आम्ही आलो होतो. एवढ्यात एक राजरथ समोरून येताना आम्हाला दिसला. त्या रथाला चोहोबाजूंनी झिरमिरीत वस्त्रांचे पडदे लावलेले होते. रथाचे घोडे पांढरे शुभ्र होते. मला त्यांचा रंग फारच आवडला. ते पाच पांढरे भरीव पुष्ट ठिपके खालीवर हिंदकळत समोरून येत होते.
मी त्या घोड्यांकडे भारावून पाहत होतो. मध्येच त्यातला एक घोडा आपल्या मानेला मजेदार झटका देई. अगदी सहजरित्या ते तो रथ पुढं आणीत होते. एवढ्यात शोण एकाएकी माझ्या हातातील आपला हात झटकून त्या रथाच्याच दिशेनं धावू लागला. मला काहीच कळेना की तो वेड्यासारखा त्या रथाच्या दिशेनं का धावत होता. क्षणात तो रथाच्या समोर गेला. मला त्याच्या मूर्खपणाची चीड आली. मी त्याच्याजवळ पोहोचण्यापूर्वीच तो रथाखाली सापडणार होता. काय करावं? भयानं अंगावर रोमांच उभे राहिले. क्षणातच तो तिथून हलला नाही तर रथाखाली सापडणार म्हणून जीवाच्या आकांतानं अंगातली सगळी शक्ती एकवटून मी जोरानं ओरडलो, शोणा थांब! एवढ्यात झटकन खाली वाकून त्यानं चपळाईनं काळसर रंगाचं काहीतरी उचललं. शोणाला पाहून सारथ्यानं अत्यंत कौशल्यानं सगळे घोडे आवरले. जेमतेम ते त्याच्या अंगाला टेकून कसे तरी थांबले. एका घोड्याच्या तोंडातील फेस तर सरळ शोणाच्या डोक्यावर पडत होता, पण त्याला त्या कशाचंच भान नव्हतं. हातातील काळसर ठिपका तो प्रेमानं गोंजारत होता. मी धापा टाकीतच त्याच्या जवळ आलो. मला बघताच हातातील ती वस्तू मला दाखवीत तो अधीरपणे म्हणाला, दादा हे बघ, आता कसा रथाखाली सापडत होता. मी त्याच्या ओंजळीत पाहिलं. ते एक मांजरीचं पिल्लू होतं. आपले बारीक डोळे मध्येच मिटून ते अत्यंत केविलवाण्या स्वरात ओरडू लागलं. शोणाला काय म्हणावं तेच मला कळेना. त्याच्यावर रागवावं असंही वाटेना. मी त्याच्याकडं काहीशा कौतुकानं पाहू लागलो. आमच्या रथामागून रडवेला होऊन धावणारा हाच तो शोण होता काय? त्यानं हातातील पिल्लाच्या पाठीवरून प्रेमानं हात फिरवायला सुरुवात केली. स्वर्ग हाताशी आल्याचा आनंद झाला होता त्याला. त्याच्या खांद्यावरून घरंगळलेलं उत्तरीय खालच्या धुळीत पडलं होतं, याचंही त्याला भान नव्हतं. इतक्यात त्या पिल्लाची आई कर्कश आवाज काढीत कुठून तरी ओरडत आली. आपल्या चिमुकल्याला ती इकडे तिकडे शोधू लागली. गुरगुरत आमच्या पायात घुटमळू लागली. ते पिल्लू खाली ठेवायला मी शोणाला सांगितलं. त्यानं ते तिच्या पुढ्यात ठेवताच गपकन त्याची मान आपल्या तोंडात पकडून क्षणार्धातच ती गुरगुरत कुठच्या कुठं पसार झाली. आपल्या पोराला एकटं टाकून ती मघापासून कुठं भटकत होती. आता शोणानं धाडस केलं नसतं तर तिचं ते कोवळं लुसलुशीत पोर राजमार्गावरच्या धुळीत मिसळलं नसतं का? त्याचा तो केविलवाणा आवाज कुणाला तरी ऐकू गेला असता काय? त्या सगळ्या प्रकारानं मला एकदम राधामातेची आठवण झाली. तिची प्रेमळ मूर्ती डोळ्यांसमोर उभी राहिली. किती जपलं होतं तिने मला आजवर. आई असावी तर ती राधामातेसारखी.
मी चंपानगरीच्या आठवणीत दंग झालो. इतक्यात त्या राजरथाच्या रथनिडावरचा सारथी म्हणाला, आटपा, बाजूला व्हा लवकर, रथात राजमाता कुंतीदेवी आहेत. राजमाता कुंतीदेवी? मी शोणाच्या दंडाला धरून त्याला चटकन एका बाजूला ओढून घेतलं. रथ धडाधड आवाज करीत धूळ उडवीत धावू लागला. मी त्यांच्या पांढऱ्या शुभ्र घोड्यांकडे पुन्हा कौतुकानं पाहिलं. मला आश्चर्य वाटलं. त्या रथाला सहा घोडे जोडण्याची नीट व्यवस्था असतानाही केवळ पाचच घोडे जोडले होते. एका घोड्याची जागा तशीच मोकळी सोडली होती. राजवाड्यावरचे घोडे संपले की काय? मी स्वतःशीच पुटपुटलो. रथ निघून गेला. त्याच्या चक्राखाली सापडलेलं आपलं उत्तरीय शोणानं उचललं. त्यावरची धूळ झटकून परत खांद्यावर लपेटलं. आम्ही आमच्या निवासस्थानाच्या दालनाकडे चालू लागलो. कधी नव्हे ते माझा हात शोणाच्या खांद्यावर होता. एकवीस. माझे हस्तिनापुरातले दिवस मजेत जाऊ लागले. पहिले थोडे दिवस एकसारखी चंपानगरीची आठवण येई. पुढं पुढं तेही काही कारण घडल्याशिवाय येईन अशी झाली. माझ्याजवळच्या पेटीमुळे मात्र आईचा प्रेमळ चेहरा माझ्या डोळ्यांसमोर नेहमीच उभा राही. ती आता दूर होती, पण त्यामुळेच तिचं खरं महत्व आता मला समजलं होतं. मी रोज झोपताना म्हणे, माते, मायेच्या धाग्यानं जोडलेले जीव कितीही लांब असले तरी ते एकत्रच असतात. तू या पेटीतच आहेस. नाही, तू दोन पेट्यात आहेस. एक या तू दिलेल्या आणि दुसऱ्या माझ्या मनाच्या पेटीत. आठवणी या झंझावातासारख्या असतात. त्या कुठूनही आणि कशाही येऊ शकतात. इतकंच नाही तर काही वेळा तर त्या मनाचं शांत सरोवर पार घुसळून सोडतात. कधी कधी अशीच चंपानगरीची तीव्रतेनं आठवण होई. मन नाराज होई, ते कशातच रमत नसे. अशा वेळी मी शोणाला घेऊन नगरात एक फेरफटका मारून येई. त्यामुळे आलेला सगळा शीण नाहीसा होई. बऱ्याच वेळा असा फेरफटका मारल्यामुळे सगळं नगर आम्हाला आता चिरपरिचयाचं झालं होतं. कुठले मार्ग कुठे जातात, कोणत्या देवतेचं मंदिर कुठं आहे, कुठं तलाव आहेत, कुठं अश्वशाला आहेत, कुठं धान्यगारं आहेत, कुठं शस्त्रगारं आहेत, हे आम्हाला आता पाठ झालं होतं. हस्तिनापूर म्हणजे निरनिराळ्या आकारांच्या निरंगांच्या फुलांनी डवरलेल्या एखाद्या उद्यानासारखं होतं. किती प्रकारची माणसं या नगरात राहत होती. गायक, नर्तक, योद्धे, व्यापारी, कृषीजन, कलाकार, पंडित, शिवाय चर्मकार, लोहकार, उपलेपक, कुंभकार, महार असे अठरा पगड कष्टकरी सुद्धा इथं होते. केव्हाही गेलं तरी नगर गजबजलेलं दिसे. हे सगळं नगर पाहताना मला कधीच कंटाळा आला नाही. काही काही वेळा तर वाटे की युद्धशालेत जायचं सोडून नगरातच फिरायला जावं.
पण ते कधीच शक्य नव्हतं, कारण मी इथं फिरायला आलो नव्हतो, शिकायला आलो होतो. बावीस. हस्तिनापुरातला माझा कार्यक्रम ठरल्यासारखा होता. मी रोज भल्या पहाटे उठत असे. नियमानं गंगेच्या किनाऱ्यावर जात असे. कुणाचाही त्रास नको म्हणून कधीच घाटावर जात नसे. दुसरी एक छान निवांत अशी जागा मी माझ्यासाठी निवडली होती. तिथं कोणीच येण्याची शक्यता नव्हती. तिथं जाऊन मी मनसोक्त डुंबत असे. नंतर कंबरभर पाण्यात येऊन उभा राही. माझ्या पायांना लहान लहान मासे येऊन लुचत. पण मला माहीत होतं की त्यांना त्यापासून काहीच खायला मिळणार नव्हतं. माझ्या अभेद्य कातडीला चावून चावून ते कंटाळत आणि शेवटी निघून जात. पुढं पुढं तर ते माझ्या आसपास फिरकेनात. माझे पाय म्हणजे पाण्यातील दोन नित्याचे खडकच आहेत असा त्यांनी समज करून घेतला असावा. ओंजळीत पाणी घेऊन मी सूर्यदेवांची वाट पाही. दूरवर गंगेच्या पाण्यापासून ते हळूच डोकावत. त्यांच्या किरणांनी तिच्या असंख्य चिमुकल्या लहरी डोक्यावर सोनेरी वस्त्र घेऊन नाचतायत असं वाटे. मध्येच एखादा कारंडव पक्षी आम्हा दोघांमध्ये फेऱ्या घाली. त्याच्या इकडे तिकडे फिरण्यानं त्या तेजाची तेवढीच जागा दिसायची बंद होई. मी मनात म्हणे, या एवढ्या चिमुकल्या पक्षात सुद्धा काही शक्ती आहे. आपल्या अस्तित्वानं तो सूर्यबिंबाला सुद्धा झाकू पाहतो आहे. तो पक्षी दूर निघून जाई. बिंब पुन्हा तळपू लागे. हातातील पाण्याचं अर्घ्य मी त्या तेजाला देई आणि म्हणे, आपला शिष्य हा सूतपुत्र कर्ण आपल्या आशीर्वादाची इच्छा करतो आहे. गुरुदेव, त्याच्यावर अनुग्रह करा. मग एक टक मी त्या तेजाकडे पाहे. चमचमणारे असंख्य तेजस्वी कण मला दिसत. प्रचंड वेगात फिरणारे तेजाचे कण, जगातील अंधकार उजळणारे तेजाचे कण, जगाला उत्साहाची कारंजी पुरविणारे अमर तेजाचे कण. एक दिवसच जर हे कण आपलं मुख जगाला न दाखवतील तर काय होईल? हे हस्तिनापूर, हे इथले प्रासाद नि ही मंदिरं, ऐटी छाती पुढं काढून चालणारे ही योद्धे, तो अर्जुन, तो भीम, ते द्रोण, काय होईल या सर्वांचं? छे, किती कर्तव्य दक्ष आहेत हे तेजाचे कण. मी मनात म्हणे, हा कर्ण सुद्धा त्या तेजाच्या कणांतील एक कण झाला असता तर किती बरं झालं असतं. मग त्यानं सुद्धा जगातला सगळा अंधकार उजळला असता आणि तो सुद्धा स्वतःला जाळून घेत. पण ते शक्य नव्हतं. माझं मन हरपून जाई. अंगावरचं कवच, कानातील कुंडल या कशाचीच मला जाणीव उरत नसे. डोळे सताड उघडे ठेवून ते तेज मी शक्य असेल तेवढं डोळ्यांनी पिऊन घेई.
कितीही प्यालो तरीही माझं समाधान होत नसे. अशा अनेक घटका निघून जात. ते तेज माझ्या डोक्यावरून मग जाई. आता ते पाहता येणं शक्यच नसे. माझी मान अवघडलेली असे. मग मी शांतपणे डोळे मिटून घेई. डोळ्यांपुढं तेजाची नुसती वलयच वलय गरगर फिरू लागत. शरीरातील रक्ताचा थेंब अन थेंब त्या तेजातील कणासारखा फिरतो आहे असं वाटे. बऱ्याच वेळानंतर मी डोळे उघडी. माझी पाठ चांगली खरपूस तापलेली असे. किनाऱ्यावरची वाळूही तापलेली असे. मी लगबगीनं पाण्याबाहेर येई आणि वस्त्र बदलून झपाझप पावलं उचलीत राजवाड्याकडे चालू लागे. तेवीस. राजवाड्यावर येताच युद्धशालेत घालण्याची वस्त्र अंगावर चढवून मी शोणाला घेऊन युद्धशालेकडे जाई. तिथं आमचा सगळा दिवस निरनिराळी शस्त्र हाताळण्यात जाई. कधी मंडल घेत गदा फिरवावी, कधी खडगाचे हात करावे, कधी शूल फेकावं. जे जे शस्त्र हाताला लागेल ते ते सफाईदारपणे चालविल्याशिवाय माझं कधीच समाधान होत नसे. विशेषतः धनुष्याच्या सरावासाठी तर मी घटकान घटका घालविल्या होत्या. कारण कोणतीही विद्या ही एखाद्या रोपासारखी असते. तिला निष्ठेचं खत नि मनाच्या एकाग्रतेचं पाणी मिळालं तरच ती वाढते. या अभावी उलट ती मरण्याची शक्यता असते. दिवसभर मी या निष्ठेची आणि मनाच्या एकाग्रतेची पराकाष्ठा करी. जे जे अवघड असे ते ते प्रथम शिकावं असं मला वाटे. ते ते मी शिकून घेई. संध्याकाळी सगळेजण गुरुवर्य द्रोणांची आज्ञा होताच हातातील शस्त्र खाली ठेवून आपापल्या निवासस्थानाकडे निघून जात. मी शोणाला तिथंच थांबायला सांगून लगबगीनं गंगेच्या किनाऱ्यावर येई. युद्धशालेच्या मागूनच ती वाहत पुढे नगरात गेली होती. त्या ठिकाणी उभा राहून मी पश्चिमेकडे पाही. हस्तिनापूरचा निरोप घेणाऱ्या सूर्यदेवांना मी वंदन करी. माझ्या अंगावरून आपली सोनेरी बोटं फिरवीत ते जणू म्हणत, आता आपली भेट उद्या. दिवसभर निरनिराळी शस्त्र फिरवून आलेला शीण क्षणातच निघून जाई. रात्री अंथरुणाला पाठ लागताच दिवसभराच्या कष्टामुळे मला ताबडतोब झोप येई.
हा व्हिडिओ आपण पाहिला आणि ऐकला यासाठी आपले मनापासून आभार. कृपया लाईक द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा.